नमस्कार मित्रांनो, मी मितिशा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. मुंबईला टाटा बाय बाय करत दुपारी बारा वाजताच्या नेत्रावतीने ठाणे स्टेशनवरून आम्ही निघालो आहोत माझ्या गावी जायला, म्हणजेच मालवणला जायला. तीन वर्षातून एकदा येणाऱ्या या गोंधळासाठी मी तर फार एक्सायटेड होते. प्रवास करता करता या गोड बाळाशी कधी फ्रेंडशिप झाली काही समजलंच नाही. कोकण रेल्वेतून दिसणारा हा सनसेट एन्जॉय करत रात्री आठ वाजता आम्ही पोचलो माझ्या मामाच्या घरी कुडाळमध्ये. घरी येताच कार्यक्रमाची सर्व तयारी खूप जोरात चालू होती. हे सर्व पाहता एक नवीन उत्साह आला व प्रवासातील सर्व थकवा क्षणातच निघून गेला. त्यानंतर मीही थोडी डेकोरेशनसाठी हेल्प केली. दुसऱ्या दिवशी आम्ही घराबाहेर सुंदर अशी फुलांची रांगोळी काढली. त्यानंतर गोंधळाला सुरुवात झाली. सर्वांनी मिळून मंदिराची खूप छान अशी सजावट केली होती. देवारामागे उभारलेली देवीची ही प्रतिमा तर येणाऱ्या पाहुण्यांना खूप आकर्षित करत होती. गोंधळा दिवशी दुपारी गोड व रात्री मटणाचं जेवण असतं व ते जेवण वाडीतील सर्व मंडळी मिळून बनवतात. वेगवेगळ्या गावातील अनेक लोक या गोंधळासाठी येत असतात. गावी अशा पद्धतीने बनवलेल्या जेवणाची चव काही वेगळीच असते. त्यानंतर संध्याकाळी वाडीतील प्रत्येक घरात जाऊन जोगवा मागण्याचा कार्यक्रम असतो. त्यानंतर रात्री या सर्व दिवट्या आईचा उदो उदो करत समोर ठेवलेल्या मांडाभोवती अशा पद्धतीने फिरवल्या जातात. हा गोंधळ तीन वर्षातून एकदा येत असल्यामुळे इतर वेळेला कोण कितीही बिझी असले तरी पण या गोंधळासाठी आईच्या श्रद्धेने ते गावाला नक्कीच भेट देतात. त्यानंतर मीही देवीची ओटी भरून देवटीला नमस्कार करून मस्त जेवणाचा आस्वाद घेत नंतर जागरणाला सुरुवात झाली. हा कार्यक्रम सकाळी चार वाजेपर्यंत चालू असतो व ही देवटी अशीच पेटत ठेवावी लागते. त्यानंतर हा देवारा मंदिरात आतमध्ये ठेवून देवीची आरती करून या कार्यक्रमाला समाप्त होतो.
हा माझा पहिला प्रयत्न होता तुमच्यापर्यंत काहीतरी पोहोचवण्याचा. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. And stay tuned for the new vlog. Thank you guys.